हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि वाजलेत साडेआठ, साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान झाले. माझी आंघोळ वगैरे झाली आहे, कारण आज सकाळपर्यंत पाणी होतं म्हणून मी माझं पहिले आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर म्हटलं बाकी सगळ्या गोष्टी आवरून घेते. आणि सोबतच ना आता खूपदा झालं आहे की हे ड्रेस जे आहेत तर त्याची लिंक दे म्हणून मला विचारलं आहे आणि मी खूपदा सांगितलं की माझ्या इंस्टाग्राम पेजवरती चेक करा. सो तिथं एक पेज आहे कम्फर्टवेअर असं काहीतरी, सो तिकडून मला हे रिसीव्ह झाले होते, पाच की सहा अशा आहेत. तर तुम्हाला सुद्धा हवे असतील ना तर तुम्ही तिथून नक्की ऑर्डर करू शकता. कॉटनचे आहेत आणि मेन म्हणजे ना ट्रान्सपरंट नाही आहेत. नाहीतर मग जेव्हा मी म्हणजे डिलिव्हरी झाल्याच्यानंतर जे काय मॅटर्निटी वेअर घेतले होते ना ते थोडेसे ट्रान्सपरंट होते, त्याच्यामुळं मग असं थोडंसं अनकम्फर्टेबल वाटायचं. पण हे ओके ओके आहेत एकदम, अजिबात ट्रान्सपरंट वगैरे नाही आहेत. सो तुम्ही तिथून परचेस करू शकता. बाकी दिवसभरात काय होतं हे तर सगळं शेअर करणारच आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मनूसाठी काही स्नॅक्स बनवायचे आहेत, कारण आता होते असं तिला असं मध्ये मध्ये काहीतरी चटपटीत काहीतरी खायची इच्छा होते. चटपटीत म्हणण्यापेक्षा ना असं तिचं जेवण झालं तर मग काहीतरी आपल्याला कसं इच्छा होतं थोडंसं की काहीतरी खावं येता जाता, सो तसं तिला पाहिजे असतं वॉकरमध्ये बसल्या बसल्या किंवा मग असं काही. सो आज ते पण मी बनवणार आहे. इन शॉर्ट दिवसभरात काय होते सगळं शेअर करते, असंच कनेक्ट राहा. सो ही जी फ्रेम आहे ती मी त्या दिवशी दाखवली होती शॉर्ट व्हिडिओमध्ये आणि ती लावल्यानंतर खूप इथे सुंदर दिसतीये आणि मनूला सुद्धा ही खूप आवडली. म्हणजे जेव्हा पण मी रूममध्ये येते आणि मनूला बोलते ना की मनू कुठे, तर पहिले ती इथे बोट दाखवते, इथे बोट दाखवते, असं एक एक तिचा तिचा जो फोटो आहे ना, म्हणजे तिचेच आहे सगळे, हा आमचा फॅमिली फोटो आहे. सो त्याच्यावरती असं बोट दाखवते आणि तिला पण ना ते बघायला खूप मजा येते. ही जी फ्रेम आहे ना तर ती यूट्यूब सिल्वर प्ले बटन जेव्हा अनबॉक्स केलं होतं तर तेव्हा ही आम्हाला अंकिताने गिफ्ट केली होती आणि ते फोटो प्रिंट काढून फक्त आम्ही ते लावलेत आत्ता. सो ही अशी आहे. नाहीतर भरपूर लोकांनी ना मला याचीसुद्धा लिंक मागितली, लिंक नाही आहे, बहुतेक लोकल स्टोअरमधून तिने कुठेतरी घेतली असावी, काय आयडियाच नाही आहे त्यामुळे मला ते सांगता नाही येणार. पण लावल्यानंतर ना खूप सुंदर दिसते आणि मनू येता जाता येता जसं तिचं असतं की अ अ म्हणजे ही मी आहे मी आहे असं. सो भरपूर अशा गोष्टी आजकाल तिला कळायला लागल्यात. जसं मी शॉर्टमध्ये पण शेअर करते आणि फुल ब्लॉगमध्ये पण एखाद दिवशी तिचं रुटीन शेअर करेल, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतीलच.
तर आता माझी इथे पूजा पण झाली आहे. वाजलेत नऊ. मनु अजून काही उठलेलं नाही आहे. माझ्या आवाजाने ती नक्कीच आता उठणार आहे, कारण तिचं उठण्याचं पण टायमिंग झालं आहे. सो एक साधारण नऊ साडेनऊच्या आसपास ती उठते. आणि देवघरसुद्धा ना मी इथे टेबलवर ठेवलं आहे. भरपूर दिवसांपासून तुम्ही बोलायचात की टेबलवर ठेव. मोठा जो टेबल आहे ना त्याच्यावरती मनूची खेळणी असते, मग ते परत इकडे तिकडे झालं असतं जरा हॉलमध्ये, म्हणून हा एक छोटा टेबल होता बाहेर, तर त्याच्यावरती ठेवले. आणि हा लोखंडी आहे म्हणून थोडीशी भीती वाटत होती, तर बेड प्रोटेक्टर जे होतं ना मागे आणलेलं मी, सो ते याला साईडने सगळ्या लावून घेतले, जेणेकरून ते कधी लागणार पण नाही. नाहीतर देवाची अशी वाताहत चालू होती की म्हणजे एक घर, एक देव इकडे, एक देव बेडरूममध्ये, कधी हॉलमध्ये, कधी मनूच्या खेळण्यामध्ये पण देव असायचे. त्याच्यामुळे मग म्हटलं हे पहिले करणं आवश्यक आहे, म्हणून मी त्या दिवशीच हे देवघर इथे ठेवून घेतलं. आता तिचा ना दिव्याला हात पुरतोय, परत हे जे ड्रॉवर आहे ना देवघराचं तिथे पण हात पुरतोय, पण बाकी देवांना हात नाही पुरत आहे. पण आता माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नव्हता. ती उठेपर्यंत किंवा बाकी गोष्टी, धूप तर संपते, त्याच्यामुळे मग ते काही नाही. दिवा मला एकतर उचलून ठेवावा लागतो किंवा मग जर तो दिवा विजला तर मग मी नंतर काही लावत नाही. सो असं मी करते आता ह्या बाबतीमध्ये. बाकी खालच्या गोष्टी तिला घेता येतात, सो ती आरामात त्याच्यासोबत खेळत असते. आणि खाली असं जास्तीचं काही ठेवलेलं नाही, तांब्याचं काही तांब्या किंवा मग हे ताट, हे एवढ्याच गोष्टी ठेवलेल्या आहेत. आता नाश्ता बनवते पहिले, म्हणून उठेपर्यंत आरामात माझं ते पण होईल आता. सो इथे रात्री शाबू भिजत घातला होता, म्हटलं साबुदाण्याची खिचडी बनवते. रात कालच मी तांदूळ भिजत घातले, सोबतच डाळ भिजत घातली आहे. पण झालंय असं की काल मला ते मिक्सरमधून काढताच नाही आलं, कारण मला थोडासा रात्री उशीर झाला आणि मनु झोपलेली होती. म्हटलं आता ते परत खडखड खडखड नको करायचे, नाही तर परत ती उठणार आणि ती उठली की मग तिला झोपवणं खूप अवघड आहे. त्याच्यामुळे मग ते राहून गेलं. म्हटलं बघू आता सकाळी काढते, मग मला थोडं संध्याकाळी वगैरे इडली बनवावी लागेल. बघूयात कसं होतंय ते. पहिले शाबूची खिचडी बनवून घेते. तर आत्ता वाजले सव्वा तीन. आमचं जेवण वगैरे झाले. सकाळी ना नाश्त्याचं बनवलं आणि त्याच्यानंतर मी गेले होते बाहेर पार्लरमध्ये, कारण माझ्या आयब्रोज भरपूर वाढलं होतं. सो ते केलं, वॅक्सिंग वगैरे केलं आणि आल्यानंतर ना जेवण बनवून पहिले जेवण केलं. मनूचं त्यांनी सगळ्या गोष्टी आवरल्या होत्या, म्हणजे तीच तिला आंघोळ घातली होती, तिला झोपवलं होतं. हां मनू, आणि त्यांना आज काम होतं म्हणून मग ते पण घरून ऑफिस करत होते, त्याच्यामुळे त्या गोष्टी पॉसिबल झाल्या. ए इकडे चल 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 चल, बघू कसं रेडी केले पप्पाने. बघा इकडे. आहा सो ते तिकडे तर तिचं इकडे तिकडे चालू आहे आणि हा आमचा रोजचा पसारा असतो. चला इकडे या. मला तू काल टोमॅटो कसं दाखवलं होतं? हां, कुठे टोमॅटो? हे सगळं ना, हे सगळे कार्ड्स आहेत ना, ते मी या बॉक्समध्ये ठेवते. इथे आहे तो ह्यात. आणि तिला एखादी गोष्ट शोधून दाखव म्हटलं ना तर ती दाखवते. आता तिला फक्त ॲपल आणि टोमॅटो कळले आत्तापर्यंत. हो ना बेटा, कुठे टोमॅटो शोधून दाखव मला. टोमॅटो शोधून दाखव सगळ्या याच्यातून, दाखव पटकन. सो तिला परफेक्ट बघा. कुठलं ते टोमॅटो? कुठलं टोमॅटो आहे हे वाला? अरे वा, ते कार्ड असं होतं पण तिला कळलं की आता ह्या साईडने ना असं पोमोग्रेनेट आहे म्हणून मग तिला टोमॅटो कळतं. आणि ॲप ॲपल कुठे? ॲपल ॲपल कुठे आहे? शोध ॲपल, शोध. ॲपल शोध याच्यामध्ये. हे असं असं करून, हे असं असं करायचं. टोमॅटो तुला पटकन सापडलं का? कुठे ॲपल? कुठे? शोध पटकन. त्याच्यामध्ये नाहीये. हे बघ इकडे ॲपलवालं फ्रुट्सचं इकडे ॲपल दाखव मला याच्यामध्ये कुठे. मनु <laughs> मुरमुर आता आमचा रो दिवसभर चालू असतो मुरमुरा. हा ॲपल दाखव मला कुठे. मूड नाही आहे मॅडमचा ना. टोमॅटो जरा जास्त आवडतं त्याच्या, आवडतं म्हणजे ते आहात टमाटर सॉन्ग आहे ना, त्याच्यामुळे मग तिला ते टोमॅटो जरा पटकन कळाले. आणि ती किती पण असं पाच दहा मिनिट लावते पण ते टोमॅटो बरोबर शोधून दाखवते, असं चाललेलं असतं तिचं. बाकी तिचं जेवण झालं आहे, आमचं जेवण झालं आहे. आता तिला म्हटलं हे कार्ड्स थोडेसे टाकून देते, थोडेसे नादी लागली तर लागली. आणि आजकाल करते काय, सोफ्यावरून अशी समोरून चढणं ठीक होतं, म्हणजे इथून चढायची ती आणि बसायची इथे, किंवा तिकडे पण सोफ्यावर जायची पटकन बसायची. आता तिनं काय पकडले, या साईडने चढते, कशी चढत असेल माहीत नाही, या साईडने अशी चढते, ह्या चेअरवरती येते, त्यानंतर ह्या चेअरवरती येते आणि परत इथून ह्या टेबलवरती चढून इथली खेळणी घेते. सो असं पकडले. हां, सो इतक्या स्पीडने ना आणि ते पटपट पटपट इकडून इकडे इकडून इकडे, म्हणजे आपल्याला कंटिन्यू तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. हो ना? तुला ॲपल सापडलं? काल मी स्टोरीला टाकलं होतं की तिनं ते टोमॅटो शोधून दाखवलेलं, तर बऱ्याच जणांनी ना मला याची लिंक मागितली होती. असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही ते परचेस करू शकता. तिला काहीतरी आम्ही फ्रूट्सचे घेतले होते, त्याच्यामध्ये फ्रूट्स होते, व्हेजिटेबल्स होते, त्याच्यानंतर ॲनिमल्स होते, अशा भरपूर गोष्टी होत्या त्या बॉक्समध्ये एकाच ह्याच्यामध्ये. आणि बाकी काही छोटे छोटे ते बुक्स असतात ना सेपरेट ॲनिमल्सवाले, फ्रूट्सवाले, सो ते तसे दोन आहेत तिच्याकडे. हो ना? आज आम्ही पहिल्यांदा ग्रेप्स खाल्लेत आणि ते पण आम्हाला खूप आवडले.
सो तुम्हाला मनुचं डाएट कसं आहे किंवा तिला जेवणामध्ये काय काय देते ना मी ते पण बघायचं होतं. पण खरं तर आम्ही जेव्हा गावी गेलो होतो ना, म्हणजे सवाष्णी घालायला, तेव्हापासून तिचं जेवणाचं इतकं जास्त बिघडलं आहे की आम्ही तिकडं गेलो, त्याच्यानंतर मग ती आजारी पडली, त्याच्यानंतर बर्थडेमध्ये पण ती आजारी होती, त्याच्यानंतर तिला थोडंसं बरं वाटायला लागलं तर परत आम्ही गेलो आईकडे. सो परत ती आल्याच्यानंतर तिनं पूर्णपणे खाणं बंद केलं होतं. आत्ता एक कालपासून परवापासून ते थोडंसं रुटीनला आली आहे. सो एकदा तिचं काही रुटीन सेट झालं ना त्याच्यानंतर मी तुम्हाला गोष्टी दाखवते की तिला काय काय देते. तर आता ना मी किचनमध्ये आले आणि म्हटलं मनूसाठी काही असे रेडी टू ईट असे स्नॅक्स बनवावेत. स्नॅक्स म्हणजे आपण बाकी सगळ्या गोष्टी तर देतच असतो, फ्रूट्स किंवा मग बाकी काही गोष्टी बनवून, पण आपल्याला इन्स्टंट असं काहीतरी खायला द्यायचं आहे. मग ते टाईमपाससाठी म्हणा किंवा मग थोडंसं बाळाला नादी लावण्यासाठी म्हणा, ह्या अशा गोष्टी म्हणून मी काही गोष्टी बनवून ठेवते. आणि मनूला माहिती आहे किचनमध्ये त्या इथे ठेवलेल्या आहेत, म्हणून ती बरोबर किचनमध्ये आली की तिथे बोट करून ना ती मला मागते जर तिला खायचं असेल तर. म्हणून आत्ता मी सुरुवातीला इथे तिळाची चिक्की बनवणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी गूळ, अर्धी वाटी तीळ, शेंगदाणे थोडेसे अर्ध्या वाटीला कमी घेतलेत आणि ड्रायफ्रूट्स घेतलेत. शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स मी व्यवस्थित असे भाजून घेणार आहे. भाजताना खूप असे म्हणजे कमी जास्त असा गॅस करून व्यवस्थित भाजून घेणार. सेम त्यामध्ये तीळसुद्धा मी कढईमध्ये भाजून घेणार आहे. हे तीळ मला आता छान गावरान भेटले, त्याच्यामुळे याला ना खूप छान टेस्ट असते. नाहीतर मागच्या वेळी मी जेव्हा तिळाचे लाडू बनवले ना तर तेव्हा मला एकदम पांढरे तीळ भेटले होते, ज्याला टेस्ट पण नसते आणि ते भाजायला पण खूप वेळ जातो. मग दोन्हीची वेगवेगळी अशी पावडर बनवून घेतली. ही जी पावडर आहे ती थोडीशी जाडसरच मी बनवून घेते, आता तुम्ही इथे बघू शकता. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मुद्दाम वेगवेगळं ते बारीक करून घेतले जेणेकरून ना तीळ पण छान बारीक व्हावेत, नाही तर शेंगदाण्यामुळे ना तीळ बारीक होत नाहीत. त्याच्यानंतर हे मिक्स केल्यानंतर कढईमध्ये तूप घालते, साधारण एक ते दोन चमचे तूप घातलं. त्याच्यामध्ये अर्धी वाटीला थोडा कमीच असेल हा गूळ घालते आहे. आता चिक्की जर बनवायची असेल ना तर तुम्हाला भरपूर गूळ घालावा लागतो, म्हणजे जेवढे तुम्ही सॉलिड इन्ग्रेडियंट्स घेतलेत ना तेवढाच तुम्हाला गुळाचा हे पाक पण पाहिजे, जेणेकरून ना ते बाइंडिंग छान येतं आणि जास्त गोड पोटात जायला नको, त्याच्यामुळे मी थोडासा कमी गूळ घालते आहे. आणि चिक्कीच्या ऐवजी ना मी लाडू बनवते. सो तुम्हाला जे बनवायचे ते तुम्ही बनवू शकता, फक्त चिक्कीसाठी जास्त गुळाची क्वांटिटी लागणार आहे. मग त्याच्यामध्ये हे दोन्ही पावडर मिक्स करून घेतले छान. आणि त्यानंतर ना जर लाडू वळत असतील तर याचेच तुम्ही असे डायरेक्ट लाडू वळू शकता. आता हे माझे लाडू वळत नव्हते, त्याच्यामुळे थोडंसं मी त्याच्यामध्ये तूप घातलं आणि त्याच्यानंतर छान असे छोटे छोटे लाडू इथे वळून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर लगेचच मनूला मी टेस्ट करायला दिला तो आणि तिला विचारलं की कसं झालं. आता तिला बऱ्याचशा गोष्टी कळत आहेत, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं. तिला विचारत होते मी कसं झालं आहे, तर ती बघा कशी ॲक्शन करून मला दाखवते की मस्त छान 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 असं. ते तिला तर आवडलेच, सोबतच ना त्यांना पण लाडू आवडले, त्यामुळे लाडूमधले फक्त एवढेच लाडू बाकी आहेत. चलो सेकंड जी रेसिपी आहे ना तर ती मी मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहे. तिला ना नाचणीचे मुरमुरे तर मी असेच खायला देत असते, पण हे जे आपले पांढरे मुरमुरे असतात ना लाह्या, तर ते थोडंसं म्हटलं त्याच्यामध्ये थोडे मसाले वगैरे टाकून असं देते. तर तेलामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या मी अशा छान ठेचून टाकल्यात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद पावडर, त्याच्यानंतर जिरे पावडर आणि धने पावडर असं टाकले आणि त्याच्यामध्ये मुरमुरे घातलेत. हे मी भडंग यूज करते जेणेकरून ना ते छान क्रिस्पी असतात आणि बेबींना चावायला थोडे सोपे जातात, त्याच्यामुळे मी भड भडंगचे टाकले. तुम्ही साधेसुद्धा टाकू शकता. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये घरी तळलेली छान मक्याची पापडी घातली आहे. भरपूर छान असं तेल तापू द्यायचं आणि त्याच्यामध्ये पापडी तळायची, जेणेकरून ती खूप छान अशी क्रिस्पी होते. नाहीतर काय होतं, थोडीशी कडक राहण्याची शक्यता असते आणि तेल पण शोषत नाही तसं जर केलं तर. आणि तरी पण तेल जर वाटत असेल तर टिश्यू पेपरवरती छान कोरडं करून घेऊ शकता. आणि व्यवस्थित असं मिक्स केले आणि सोपा असा ना चिवडा पण तयार आहे. मी याच्यामध्ये मुद्दाम जास्तीचे मसाले नाही ॲड केले, कारण मला डॉक्टरांनी सांगितले मसाले किंवा खूप तिखट असं खा खायला बेबींना द्यायचं नाही. चवीपुरतं मीठ घालायचं असेल तर तुम्ही इथे घालू शकता. म्हणून मग इथे कमी मसाल्यामध्ये केले. सो इथे चिवडासुद्धा रेडी आहे. थर्ड जी गोष्ट आहे तर ती आहे मखाने. आता मखाने ना असेच जर खायला दिले ना तर ते खूप असे क्रिस्पी नसतात, खूप असे सादळल्यासारखे असतात, त्याच्यामुळे ते खायला पण नाही पाहिजे आणि ते अडकण्याची शक्यता असते. म्हणून इथे मी तूप घातले. तुपामुळे ना खूप अशी छान बटरी बटरी टेस्ट येते, जसं आपण पॉपकॉर्न वगैरे खातो ना, चीजी पॉपकॉर्न त्या टाईपमध्ये. सो तुपामध्ये मी हळद, सेम जिरे पावडर आणि धना पावडर टाकली आहे आणि त्याच्यामध्ये ना मखाने मी छान असे भाजून घेणार आहे. म्हणजे भरपूर वेळ लागतो याच्यासाठी, साधारण पाच ते सात मिनिट तरी लागतात. थोडासा मीडियम गॅस ठेवायचा आणि त्यावरती छान असे भाजून घ्यायचे. आता ही जास्त क्वांटिटी झाली आहे का एवढ्या कढईमध्ये, म्हणून मी दोन भागामध्ये करून छान असे हे भाजून घेतले. सुरुवातीला चेक करायचं तर बघा असे दबतायत ते, याचा अर्थ हे एकदमच असे चिवे आहेत, त्याच्यामुळे मग ते हे काही छान म्हणजे बेबींना चावल्या जाणार नाहीत. म्हणून मग छान एक सात ते पाच मिनिट भाजून घ्यायचे आणि त्याच्यानंतर ना मस्त असे ते क्रिस्पी होतात. थोड्या थोड्या वेळाने ना आपण चेक करून बघायचं की ते क्रिस्पी झालेत की नाही. तर हो, हे बघा ही ही जी स्टेज आहे ना तर इथे आपण मखाने काढून घेऊ शकतो. एक दोन बघायचे, जेणेकरून काय होतं आपल्याला सगळ्याचा अंदाज येतो आणि मस्त लागतात टेस्टला. मनूपेक्षा ना मी जर हे मखाने खायला घेतले ना तर मी ते सगळे संपवून टाकते. फक्त आपल्या मखानासाठी ना थोडंसं तिखट ॲड करायचं, याच्यामध्ये मस्त लागतात. आणि माझ्या पप्पाच्या आत्या ना त्यांना सांगायचे की जेव्हा आपण घरात लहान बाळं असतात ना तेव्हा असं डब्यांमध्ये काहीतरी छान छान भरून ठेवायचं, जेणेकरून त्यांना ते दिसलं ना तर ते खायला मागतात. विशेषतः ना बिस्किट्स वगैरे असं काहीतरी भरून ठेवण्यापेक्षा जे हेल्दी असेल, ड्रायफ्रूट्स असतील किंवा तिळगुळाचे लाडू असतील, शेंगदाण्याचे लाडू असतील, सो अशा गोष्टी भरायच्या. सो मी सुद्धा तेच ट्राय केलेलं आहे. इथे हे जे राजगिऱ्याचे लाडू आहेत तर ते बाहेरचे आहेत. बाकी मखाना किंवा मुरमुऱ्याचा चिवडा, नाचणीचा लाया, सोबतच तिळगुळाचे लाडू किंवा मग त्याच्यासोबतच अजून काही थोड्याफार गोष्टी मी तिला कधी अधूनमधून देत असते, जे आपण बाहेरचे नाचणीचे बिस्किट वगैरे घेतो ना, जे की घरगुती बनवलेले असतील. सो असं ट्राय करायचे आणि मग ते आपण देऊ शकतो बेबींना.
तर इथलं झालं हे बनवून आणि म्हटलं आता हे इडलीचं पण काढून घेते. त्या अगोदर सगळे भांडे, किचन ओटा वगैरे बाकी सगळ्या गोष्टी करत बसले. इथे डाळ भिजत घातली होती, तर चांगली भिजली आहे, जरा जास्तच भिजली आहे. आणि इकडे आहेत तांदूळ.
तांदूळ आणि त्याच्यामध्ये ना मी मेथी पण टाकते, म्हणजे छान होते इडली आणि अशी मस्त स्पंजी पण होते आणि सोबतच टेस्ट पण एक वेगळीच येते मस्त. आणि त्याच्यासोबतच ना मटकी पण टाकली होती, म्हटलं चला तर मोड बघा कसे आलेत छान असे. सो ही काल सकाळी टाकली होती, त्यानंतर रात्री पाण्यातून काढली आणि आज असे छान मोड आलेत. आता उद्या सकाळपर्यंत भाजीला तर एकदम छान मोड येतात असे. असं करते आता, हे काढून घेईल मी सगळं. तर आत्ता माझ्या गोष्टी आवरल्या आहेत, म्हणजे माझं इडलीचं पण काढून झालं आहे, सोबतच बाकी मनूसाठी काही काही गोष्टी बनवायच्या होत्या तर त्या पण बनवून झाल्यात. आणि होतं असं ना, ह्या सगळ्या गोष्टी एका दिवशी मी बनवून ठेवते, साधारण थोड्या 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 करून तिला देते. तिला स्नॅक्समध्ये जास्त ते मुरमुरे खूप आवडतात आणि ती जेव्हा आपण किचनमध्ये येते ना तर तेव्हा ती लगेच तिथं बोट करून दाखवते की ऊ ऊ ऊ ऊ, तिला ते परफेक्ट कळलेलं आहे आणि त्याच्यामुळं ना तिला ते पाहिजे हे आपल्याला कळतं, म्हणून मग त्यातलंच काहीतरी एखादी गोष्ट काढून द्यायची. ती त्याला अशी नादी नाही लागत, पण येता जाता येता येता जाता तिचं थोडंफार खाणं चालू असतं, मग ठीक आहे ते पोटामध्ये जातं. आणि असंही मखाने भरपूर प्रोटीन्स असतात, गुळ शेंगदाणे पण खाल्लेले चांगलेच आहेत किंवा तीळ पण चांगलेच आहेत. सोबतच थोडंसं राजगिऱ्याच्या लाडूच्या बाबतीत मला हे होतं, म्हणून मी तिला असा एक पूर्ण लाडू कधीच देत नाही आणि ती तेवढा संपवत पण नाही. एक लाडूचे एक तर चार भाग करायचे किंवा तीन भाग करायचे, त्यातला एक छोटासा तुकडा तिला द्यायचा, म्हणजे जास्त तिच्या गोड पण पोटात नको जायला, कारण त्यात साखर असते, त्याच्यात ते काही घरी मी बनवलेले नाही आहेत. घरी जर एक वेळ गुळाचे बनवले असते तर मग ठीक होतं, तर ते थोडंसं कमी देते. मुरमुरे पण खाल्ले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त त्याच्यामध्ये ना ज्या गोष्टी असं त्यांच्या पोटा घशामध्ये अडकणार नाही त्या टाकाय अडकतील अशा टाकायच्या नाहीत. म्हणजे शेंगदाणे झालं किंवा ड्रायफ्रुट्स असे मोठे मोठे करून ते नाही टाकायचे, किंवा तुम्ही बघू शकता तुमच्या बाळाला कुठले म्हणजे दात आलेत का किंवा नाही आलेत. आता मनूला समोरचे वरचे चार दात आलेत, खालचे दोन दात आलेत आणि साईडच्या दाडा पण आल्यात तिला, एक एक दाडा आली आहे, खालची तरी दिसतीये आणि वरचे पण यायला चालू झाले. सो असं तिला आलेले, त्यामुळे ती बऱ्यापैकी गोष्टी चावून खाऊ शकते. आणि सोबतच मुरमुरे किंवा मखाना एकदम छान भाजलेलं असतं, त्याच्यामुळे मग ते चावायला खूप सोपं आहे, म्हणजे हिरडीने पण ते चावले जातात, त्याच्यामुळे तो पण काही प्रॉब्लेम नाही आहे. सो मी अशा गोष्टी तिला देते स्नॅक्समध्ये. बाकी आता तिला दूध चालू केलं आहे, सो ते पण देते, म्हणजे सकाळी अर्धा कप, इव्हिनिंगला अर्धा कप, किंवा नाहीच पिली तर मग इव्हिनिंगला नाही पिली तर संध्याकाळी झोपताना अर्धा कप. तिला खोकला लागला तेव्हापासून तर अशी सवय होती की थोडीशी दुधामध्ये हळद घालायची आणि प्यायची. सो साखर न टाकता मी तिला प्लेन दूध असं देते, जे गाईचं असेल किंवा म्हशीचं असेल हे असं.
आणि आता मग अजून स्वयंपाक करायचा आहे. मनूसाठी काहीतरी खिचडी वगैरे बनवते म्हटलं, कारण तिचं सकाळपासून थोडंसं गोड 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 अशाच गोष्टी चालल्यात. म्हटलं छान खिचडी बनवते. जे आज गुरुवार आहे, नेहमी आमचं गुरुवारीच असं पीठ संपतं, तुम्हाला सुद्धा माहीत असेल. आणि मी जो व्हिडिओ बनवला होता ना की आमचं गुरुवारीच पीठ संपतं, मला बऱ्याच जणांनी तेव्हा असं निगेटिव्ह कमेंट्स केल्या होत्या की मग तू आठवडाभर काय करते का, फक्त व्हिडिओज बनवते, तुला पीठ आणायचं पण होतं. माझं तसंच होतं, माझं नेमकं गुरुवारी पीठ संपतं, गुरुवारी गिरणी बंद असते. सो आता मी मला स्विगी झेप्टो ह्याच्यामुळे एवढं सोपं झालं आहे ना, म्हणजे मला एकदम असं स्वीट काहीतरी खाण्याची इच्छा झाली. म्हणजे माहीत होत्या ह्या सगळ्या गोष्टी, पण मी आम्ही कधीच मागवलं नव्हतं झेप्टोवरून किंवा स्विगीवरून, म्हणजे कधीच नाही की नको आपण जायचं. आपण मिडल क्लास लोकांचं कसं असतं, जायचं सगळा बाजार फिरायचा आणि त्याच्यातून निवडून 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 गोष्टी आणायच्या. सो अशी आपली मेंटॅलिटी असते. पण मी एकदा ट्राय केलं आणि ते मला इतकं आवडलं की आता मीच ह्यांना म्हणते नाही बाजारामध्ये तुम्ही जाऊ नका, एवढं एक तास दोन तास तुमचे वाया घालू नका, मला जे काय पाहिजे ते मी मागवते. म्हणजे ज्या गोष्टी परवडतात त्या मी मागवते, ज्या थोड्या महाग मिळतात तर त्या मी त्यांना इथून आणायला सांगते. सो ते थोडंसं इझी पडतं. किंवा मग इथे पण आमच्या इथे शॉप आहे तर तो पण आणून देतो. सो तो काही प्रश्न नाही आहे. सो आता मी झेप्टोवरूनच पीठ मागवणार. बाकी त्याच्यासोबत आजकाल जेवणानंतर ना गोड खाण्याचे खूप क्रेविंग्स होत आहे. सो मी काहीतरी केक वगैरे असं तर त्याच्यासोबत मागवते. सो असं थोड्याशा एक्स्ट्रा गोष्टी होतात, पण ठीक आहे, मग इच्छा होते कधीतरी तर खायला पाहिजे, असं इच्छा मारायला नाही पाहिजे. <laughs> सो चला आता सात वाजले, मी आवरून घेते. पहिले तर आमचा खूप सगळा असा पसारा झाला आहे जो की मॅडमने करून ठेवला आहे. आणि तिचं हे आत्ता ना झोपण्याचं टायमिंग आहे, म्हणजे खरं तर सातचं नाही, रोजचं तिचं टायमिंग असतं की साधारण ती साडेचार पाचच्या आसपास झोपते दु इव्हिनिंगला आणि तासभर वगैरे झोपते. पण आज थोडंसं त्यांच्यासोबत खेळता खेळता तिला किंवा बाकी सगळ्या गोष्टी करता करता झालं थोडंसं लेट, त्याच्यामुळे मग ती आत्ता झोपली आहे. सो ती झोपली आहे तोपर्यंत मी आवरून घेते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की युजफुल ठरेल. आणि बाकी खूप जणींचं असतं की आमचं बेबी खात नाही आहे खात नाही आहे, सो त्याबद्दल पण मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा मनूचं जे काही रुटीन आहे ना त्याबद्दल त्यामध्ये नक्की शेअर करेल. सो असंच कनेक्ट राहा आणि आजचा व्लॉग इथे एंड करते. चलो बाय.